गौरी आहे माझ्यासोबत, महाराष्ट्राच्या फेवरेट कोणच्या रेड कार्पेटवर आत्ता आली आणि कसली कमाल दिसतेस. आजचं स्टायलिंग कोणी केलंय गौरी?
स्वानंद जोशी म्हणून आहे, त्यांनी केलंय आणि अ, आधी मला जरा डाऊट होता, पण now I am happy. <laughs>
काय काय डाऊट होता, काय वाटलं होतं कॅरी करू शकते?
भडक रंग घालत नाही आणि अ, मी खूप सेफ खेळते की नको हे नाही छान दिसणार किंवा मला नाही आवडत आहे, पण he is a very sweet guy आणि तो म्हणाला की हे छान दिसणार आहे, तू हे ट्राय कर. आणि ते ट्राय केल्यावर खरंच चांगलं दिसत होतं, त्यामुळे I was like let's try.
बरं, गौरीसाठी एक छान Rapid Fire घेऊन आली आहे मी, सो ट्राय करूया. अं, तुझ्या मते मराठी इंडस्ट्रीतली सर्वात स्टायलिश अभिनेत्री कोण?
मला असं वाटतं की अ, सगळ्यात स्टायलिश अभिनेत्री सई ताम्हणकर आहे.
साडी की वेस्टर्न आउटफिट तु तुझ्यासाठी?
अ, साडी छान दिसते, पण मी कम्फर्टेबल वेस्टर्नमध्ये असते, त्यामुळे वेस्टर्न.
अं, एक क्विक ब्युटी टिप द्यायची असेल तर कोणती देशील?
अ, झोप पूर्ण करा आणि तूप लावा भरपूर चेहऱ्याला. <laughs>
तुला मेकअप शॉपिंगसाठी जायचं आहे तर कोणत्या व्यक्तीला तुला घेऊन जायला आवडेल इंडस्ट्रीमधल्या?
अ, सिद्धार्थ चांदेकर <laughs> किंवा सिद्धार्थ बोडके, कारण त्या दोघांनाही अ, म्हणजे पेशन्स आहे आणि अ, त्यांना माहिती आहे मी खूप शॉपिंग करते, त्यामुळे ते शांतपणे असे वाट बघू शकतात की ठीक आहे घे घे असं म्हणून. <laughs>
बरं, मेकअपच्या कोणत्या तीन गोष्टी तुझ्या स्वतःकडे नेहमी तू कॅरी करतेस?
लिप बाम, ब्लश आणि lip balm, blush, I guess yeah that's it. हे प्रायोरिटीवर आहे, बाकी नसेल तरी चालतं मला.
काजळ आणि लिपस्टिक याच्यापैकी एकाच गोष्टीने तुला रेडी व्हायचं तर कोणती गोष्ट निवडशील?
लिपस्टिक.
स्वतःला स्टायलिंगच्या बाबतीत तू टेन आउट ऑफ किती रेटिंग देशील?
मी नाही रेट करू शकणार, कारण अ, तू सांग, तू मला रेट कर, मी नाही रेट करू शकणार.
टेन आउट ऑफ टेनच काढा. तू एव्हरी टाइम तू ग्लॅमरस दिसते, तू साडीत असू दे किंवा वेस्टर्न, म्हणजे साडीमध्ये मी तुला जास्त पाहिजे.
Okay, thank you. <laughs>
स्वतःला, सॉरी, स्टाईलच्या बाबतीत स्वतःची अशी कोणती गोष्ट आहे जी इतरांपेक्षा तुला युनिक ठरवते असं वाटतं?
युनिक मला माहीत नाही, पण मला असं वाटतं की मी खूप अ, माझ्या पर्सनॅलिटीचं एक्सटेन्शन कसं करता येईल हे बघत असते कायम. मी जी आहे त्याच्या एकदम विपरीत मला नसतं दिसायचं की अरे हिने काय केलं आहे. पण अर्थात मला नवीन नवीन गोष्टी ट्राय करायला आवडेल, पण अ, मला खूप असं काय म्हणूया, कम्फर्ट झोन सोडून करणं एक आणि एकदम काहीतरी विपरीत करणं अ, ते मला नाही आवडत करायला. तर शक्यतो मी जी आहे माणूस म्हणून ते थोडं कुठेतरी सिम्प्लिसिटी रिफ्लेक्ट झाली तर मला बरं वाटतं.
श- कोणता असा लुक गौरीचा आधी कधी फसला होता का?
फसला नव्हता, पण मला एक असा लुक होता जिथे अ, असं झालं की खूप गोष्टी झाल्या, म्हणजे हेअर पण खूप झाले, कपडे पण खूप फ्लेअरी होते आणि मग नंतर मला फोटोज पाहिल्यावर असं वाटलं की तेव्हा मला का नाही सुचलं की सिम्पल हेअर करायला हवे होते. सो मला स्वतःलाच ते थोडंसं असं वाटलं.
गौरीचा आत्तापर्यंतचा असा फेवरेट लुक कोणता आहे जो तिने आधी बऱ्याच रेड कार्पेटवर कॅरी केला असेल? असा कोणता लुक तुला स्वतःला आवडला तुझा?
मला असं वाटतं हा मला आवडेल, सो इथून पुढे अ, मी सांगताना असं वाटू शकतं की मी तो एक लुक ट्राय केला होता जो मला खूप आवडला. सो I hope की हा आवडेल. पण शक्यतो जेव्हा जेव्हा मी साडी नेसले तेव्हा तेव्हाचा लुक चांगला झाला आहे.
शेवटचा प्रश्न गौरी, बरेच जण वाट बघतायत, मालिकेमध्ये पुन्हा कधी येणार आहेस? खूप जण वाट बघतायत, तर त्याचं उत्तर काय?
लवकरात लवकर चांगली ऑफर आली की लगेच.
Cool, thank you so much Gauri, thank you.